हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बटर चाट कॉर्न बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. ब कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे, बटर, काळा मिरी पूड, लाल तिखट, चवीनुसार मीठ, चाट मसाला, कांदा, जिरेपूड, कोथिंबीर, हळद, टोमॅटो. चला तर आपण सुरू करूया बनवायला बटर चाट कॉर्न. आपण मक्याचे दाणे उकडून घेऊया आणि त्यामध्ये आपण पाणी, हळद आणि मीठ चवीनुसार. चला तर आपण उकडून घेऊया. एक शिट्टी देऊया कुकरला. आपण कढई मंद आचेवर गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये आपण बटर घालून घेऊया. तर यामध्ये मक्याचे दाणे घालूया. फक्त मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया. तर यामध्ये आपण मसाला ॲड करूया. मीठ नाही टाकणार, मीठ बॉईल करताना टाकलेलं आपण. काळा मिरी पावडर टाकले आपण, चाट मसाला, जिरा पावडर, लाल तिखट आणि मिक्स करून घेऊया. टोमॅटो घालूया, कांदा मिक्स करून घेऊया. यामध्ये मीठ यासाठी टाकलं नाही की बॉईल करतानाही आपण टाकलं आहे आणि बटर जे आपण यूज केले बटरमध्येही मीठ असतं, त्यामुळे मीठ नाही टाकलं आपण. आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊया. छान होतं बटर चाट कॉर्न नाश्त्याला. तर हे पहा, घरच्या घरी तयार झाले बटर चाट कॉर्न. खायला अतिशय चविष्ट, चटकदार आणि भन्नाट लागतात. जसे बाहेरील उपहारगृहात मिळतात तसे हे बटर चाट कॉर्न एकदा बनवून बघा नाश्त्याला. तर बघा असे छान तयार झालेत. तर कशी वाटली रेसिपी, बटर चाट कॉर्नची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.